त्याच्यावर बोलणं म्हणजे दीड एक वर्ष वाया झालं कामाला मग गुरु असं हे होत, त्यामुळे त्याच्यावर बोलणं नको, ते बोलायचं कामाचं नाही. ते ते
पण हे आडनाव न लावण्याचे म्हणजे याला जबाबदार कोण आहे त्या घटनेला? कारण की
त्यानेच सांगितलं कोणी, त्यानेच सांगितलं कोणी की नामुष्की ओढली, त्यांनीच सांगितलं. पण मी त्याच्यावर बोलतच नाही, त्याच्यावर बोलणार नाही, आम्हाला देणं घेणं नाही. आड आला ना मग सुट्टी नाही. त्याच्यावर बोलणं म्हणजे दीड एक वर्ष वाया झालं कामाला मग गुरु असं हे होत, त्यामुळे त्याच्यावर बोलणं नको, ते बोलायचं कामाचं नाही. ते ते
पण हे आडनाव न लावण्याचे म्हणजे याला जबाबदार कोण आहे त्या घटनेला? कारण की
त्यानेच सांगितलं कोणी, त्यानेच सांगितलं कोणी की नामुष्की ओढली, त्यांनीच सांगितलं. पण मी त्याच्यावर बोलतच नाही, त्याच्यावर बोलणार नाही, आम्हाला देणं घेणं नाही. आड आला ना मग सुट्टी नाही.